अल्पवयीन शाळकरी मुलीवर लैंगिक अत्याचार करून व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देत आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा संतापजनक प्रकार आटपाडी तालुका सांगली येथे घडलाय. या प्रकरणी चौघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन दहावीच्या शाळकरी मुलीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी राजू विठ्ठल गेंड, रामदास गायकवाड, रोहित सर्जेराव खरात, अनिल नाना काळे या चौघा जणांवर आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दोषी आरोपीवर पोक्सो अंतर्गत लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल व्हावा अशी पीडित मुलीच्या कुटुंबाची मागणी आहे. पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी आटपाडी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या मुलीने रविवारी रात्री घरी जेवण करत असताना घडलेला प्रकार सांगितला. राजू विठ्ठल गेंड, रामदास गायकवाड, रोहित खरात, अनिल काळे हे शाळेला जाताना शारीरिक सुखासाठी त्रास देत होते. ही मागणी त्या मुलीने सातत्याने धुडकावून लावली. एके दिवशी एका बँक शाखेच्या इमारतीवरील दुसऱ्या मजल्यावरील खोलीत नेऊन जबरदस्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. यातील एकाने त्या कृत्याचे व्हिडिओ चित्रीकरण केले. व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देऊन चौघाकडून सातत्याने मानसिक त्रास देत असल्याचे पीडित मुलीने आपल्या वडिलांना सांगितले. हा त्रास सहन न झाल्याने शेवटी पीडित शाळकरी मुलीने आपल्या राहत्या घरी सोमवारी सकाळी साडेसहा पूर्वी गळफास घेऊन आपले जीवन संपवल्याची तक्रार पालकांनी केली आहे.
बरं.
नमस्कार. आटपाडी पोलीस स्टेशन येथे दाखल सी आर नंबर दोनशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम चौ चौसष्ट ब्रॅकेटमध्ये दोन ब्रॅकेटमध्ये यम चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तसेच बालकांचे लैंगिक संर लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम चार सहा बारा प्रमाणे आटपाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदरच्या दाखल गुन्ह्यामधील आरोपी क्रमांक एक राजू विठ्ठल गेंड यांना अटक करून माननीय न्यायालय आटपाडी यांच्यासमोर हजर करून यांना माननीय न्यायालयाने दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. दाखल अटक आरोपी यांच्याकडे तपास करत आहोत. तसेच इतर आरोपी यांच्याकडे यांचा शोध घेण्यासाठी आटपाडी पोलीस स्टेशन येथे डी बी तसेच ओ पीचे अंमलदार यांच्या वेगवेगळ्या टीम करून आरोपीचा शोध आहे. तसेच मोबाईलची तांत्रिक माहिती घेऊनही आरोपीचा शोध घेत आहोत.
त्या ह्याचे जे तक्रारदार आहेत त्यांना काही त्यांची ॲडिशनल त्यांची मागणी होती, कलम वाढवावं म्हणून. त्या संदर्भामध्ये काही त्यांच्या जबाबांनी काही तसं हे करण्यात आलं?
दाखल गुन्ह्यामधील साक्षीदार कल्पना महादेव सरगर यांचा जबाब नोंद केलेला आहे. जबाबातील हकीकतप्रमाणे गुन्ह्यामध्ये कलमवाढ करून पुढील कार कायदेशीर कारवाई करत आहोत. याबाबत माननीय न्यायालयांना कलमवाढीचा रिपोर्ट सादर केलेला आहे.